देव पाटेकर आणि उपरलकर देवाच्या आशीर्वादाने आमच्या पूर्ण वीस नगरसेवक आणि नगराध्यक्षमध्ये एकही उमेदवार असा नाही की तो ॲरोगंट आहे किंवा भविष्यामध्ये कुठेतरी टक्केवारी घेणार आहे. मी का असं बोलतोय याचं कारण असं आहे की Sawantwadi ही सुजलाम सुफलाम करायचं ध्येय आम्ही सर्व मंडळींनी घेतलेलं आहे आणि त्याचा आम्ही निश्चय शपथ घेतलेली आहे. ही शपथ पुढील पाच वर्षांनी तुटलेली दिसणार नाही. आता माझे घरातलं नातं वडिलाप्रमाणे सन्माननीय आपण पाहताय बबनरावजी साळगावकर साहेब, आम्ही लहान असल्यापासनं ते जो महोत्सव घ्यायचे किंवा त्यावेळीचं वातावरण असायचं आम्ही पाहत आलो. आताची परिस्थिती अशी आहे की आज वीस पैकी वीसही नगरसेवक आणि नगराध्यक्ष हे चांगल्या मताधिक्याने निवडून येण्यासाठी आमच्यासारखे कार्यकर्ते सरसावले आहेत. मी मोटरसायकलने दहा वॉर्डमध्ये फिरतोय, आता शेवटचे दोन चार तास अंतिम राहिलेले आहेत. या चार तासामध्ये जे वातावरण दिसतंय ते तारुण्याची सर्व मुलं बाहेर पडलेली आहेत, महिला वर्ग, भगिनी वर्ग सर्व बाहेर पडले. Sawantwadi मध्ये बदल घडायला सुरुवात झालेली आहे. सुप्त शांतता आहे. Sawantwadi हे आजपर्यंतच्या इतिहासात शांत राहिले, आम्ही शांत ठेवण्याचा प्रयत्न करणार आहेत. आणि या ठिकाणी आमच्यासारखे तरुण या ठिकाणी सन्माननीय सर्व नगरसेवक साहेबांबरोबर आहे आणि आम्ही निश्चित खात्री देतो की सगळ्यात जास्त लीडने सन्माननीय बबनरावजी साळगावकर साहेब यांची सीट निवडून येणार आहे.
अ, बबनरावांच्या बाबतीत आपण अ, नेहमीच पॉझिटिव्ह राहिला आहात, परंतु आता जे अ, सुधीर आडविरेकरांचा वार्ड असेल किंवा संजू परबचा वार्ड असेल, हे दोन अ, विशेष वार्ड हे अतिशय अ, सकारात्मक दृष्ट्या भाजपच्या दृष्टीने दिसत आहेत. एकूणच परिस्थिती कशी वाटते तुम्हाला?
नाही, असं काही नाही आहे. बघा, परमेश्वराने आणि मतदारांनी आणि आमच्या Sawantwadi च्या जनतेने बघा वीस वर्ष सत्तेसाठी त्यांना चावी दिली होती. आता एकदा माझ्यासारख्या नेतृत्वाकडे ही चावी द्यावी, का द्यावी, तर माझं पोट भरलेलं आहे, मला काय कोणत्या गोष्टीत हस्तक्षेप करायचा नाही, पण माझी Sawantwadi दिल्लीमध्ये किंवा मुंबईमध्ये चमकली पाहिजे. माझी Sawantwadi बारामती, पिंपरी चिंचवड यांच्या स्पर्धेत राहिली पाहिजे, हैदराबादच्या स्पर्धेत राहिली पाहिजे, हे माझं स्वप्न आहे. समोरचा विरोधक काय बोलतो, काय करतो, त्याने काय केलं, ह्याच्यामध्ये आमच्या कुठल्याही कार्यकर्त्यात त्याला ह्या गोष्टीमध्ये रहस्य नाही आणि रस पण नाही. आम्हाला एकाच गोष्टीत रस आहे की पुढील पाच वर्षाने Sawantwadi कशी चकाचक, I T park, hotels, five star hotels, त्याच्यानंतर इथे हॉस्पिटल सारखी चांगल्या गोष्टी येणं गरजेचं आहे. या गोष्टीसाठी आम्ही भांडतोय, आम्ही इतर गोष्टीसाठी काय भांडत नाहीये.
भाई, अ, वाफोलीचा एक युवक काल दु- दुर्दैवी बिचाऱ्याचा अपघाती मृत्यू झालाय. अ, खरं.